नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज शिरवल येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान अध्यक्ष केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज मित्रांनो आपण बघायला गेलो तर एक मोठा पायरा झाला होता हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा harnya0622 आणि त्याच्यासोबत होता तो स्वराज. स्वराज सध्या चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा कोरेगाव हिंदकेसरी एक नंबरचा मानकरी स्वराज आणि हरण्या मित्रांनो पायरा झाला होता. गट क्रमांक 13मध्ये मित्रांनो आज ही गाडी पळाली. तुफान असं स्पीड लागला आहे मित्रांनो या गाडीला. आणि आपण बघायला गेलो तर गाडी सेमीपात्र झाली आहे आणि सेमीलासुद्धा मित्रांनो चांगल्या चांगल्या गाड्यांना ही गाडी टक्कर देईल, कारण टॉपचा पायरा आहे आणि स्पीड बघू शकता तुम्ही. STC लाईव्हवरती जाऊन गट क्रमांक 13 बघू शकता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच मित्रांनो बायजा आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसुद्धा गट क्रमांक 8मध्ये गटपास झालेत. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अपडेट घेऊन तुम्हाला अपडेट देत राहीन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.